सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचे Swaraj Academy Akola या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मग सर्व मुलांच्या कमेंट्स येत होत्या, मुले विचारत होती की सर इतर वर्गांचे जसे तुम्ही ऑनलाईन लेक्चर घेता त्याच प्रकारे स्टँडर्ड सिक्सचे मॅथ्सचे सुद्धा काय करा तुम्ही लेक्चर ऑनलाईन घेत जा. तर त्यांची आपण इथं प्रतीक्षा संपवलेली आहे. तर बघा आजपासून आपण क्लास सिक्सचा मॅथ्स या विषयाला काय करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. चला तर मग सर्वात आधी जो आपल्याला चॅप्टर दिलेला आहे त्या चॅप्टरचे नाव आहे बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री. बोला काय आहे? Basic concept in geometry. आता बघा या बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्रीमध्ये आपल्याला काय काय शिकायचे आहे हे सर्व आपण माहिती या चॅप्टरमध्ये काय करणार आहे बघणार आहे. या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहे बघणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला दिलेला आहे पॉइंट्स. काय दिलेला आहे? पॉइंट्स. तर सर्वप्रथम आपल्याला दिलेला आहे पॉइंट्स. तर बघा आता पॉइंट्स कशाला म्हणायचं, तर बघा आता या पद्धतीने इथे केलं बरोबर, तर याला आपण काय म्हणतो पॉइंट. पण या पॉइंटला आपण काहीतरी नाव देऊ, या पॉइंटला आपण नाव देऊ ए. मग हा काय झाला पॉइंट ए, बरोबर. त्यानंतर इथे एक पॉइंट काढला, याला काही नाव देऊ आपण समजा डी देऊ, बरोबर. त्यानंतर इथे एक पॉइंट काढला, त्याला नाव काय देऊ झेड देऊ. आता हे ए डी झेड हे काय झाले आपले, हे झाले आपले पॉइंट्स, त्यांनाच काय म्हणतो आपण पॉइंट म्हणतो. त्यानंतर बघा आपल्याला दिलेला लाईन सेगमेंट अँड लाईन्स, काय दिलेलं आहे line segment, line segment and lines. बघा आपल्याला दिलेला लाईन सेगमेंट अँड लाईन्स. आता बघा लाईन सेगमेंट कशाला म्हणतात आणि लाईन्स कशाला म्हणतात, तर बघा ज्यांना ज्यांना माहित आहे त्यांनी सांगायचे आहे. तर बघा आपण ज्यांना माहिती नाही त्यांनी लक्ष द्या. बघा लाईन सेगमेंट आणि लाईन्स कशाला म्हणतात, ए बाळा बोलू नको, इकडे लक्ष दे. तर बघा आता लाईन सेगमेंट, सर्वप्रथम आपण लाईन सेगमेंट कशाला म्हणतात हे बघू. तर बघा आपण पॉइंट्स माहित आहे आपल्याला काय असतात, इथे एक पॉइंट घेऊ, या पॉइंटला नाव देऊ सी, आणि इथे एक पॉइंट घेऊ, या पॉइंटला नाव देऊ आपण डी. आता आपल्याकडे सी पॉइंट आहे आणि डी पॉइंट्स आहे. कोणते पॉइंट आहे? एक सी पॉइंट्स आहे आणि एक डी पॉइंट्स आहे. आता या पॉइंटला आपण काय करू, कनेक्ट करू, बरोबर. तर बघा या पॉइंटला आपण काय केलं, कनेक्ट केले. तुमच्याकडे स्केल वगैरे असेल तुम्ही स्केलच्या सहाय्याने काय करू शकता, जोडून घेऊ शकता. तर बघा आता सी डी हे पॉइंट होते सुरुवातीला, आपण याला काय केलं जोडून घेतलं, तर यालाच आपण लाईन सेगमेंट, आपण यालाच आपण काय म्हणतो लाईन सेगमेंट. काय झाली ही लाईन सेगमेंट झाली, बरोबर. त्यानंतर बघा अजून एक एक्झाम्पल बघू. बघा इथे एक पॉइंट आहे आणि इथे एक पॉइंट आहे, या पॉइंटला नाव देऊ आपण ई आणि याला आपण नाव देऊ, या पॉइंटला दिला आपण एफ. आता यांना काय करू जोडून घेऊ.
तर ही काय झाली आपली, ही झाली आपली लाईन सेगमेंट, यांना म्हणतो आपण लाईन सेगमेंट, बरोबर. आता बघा त्यानंतर नेक्स्ट काय तो आपला आहे लाईन्स, काय आहे लाईन्स. आता बघा आता लाईन कशाला म्हणायचं, दोन पॉइंट आहेत, बरोबर. तर आता बघा इथं हा पॉइंट लाईन सेगमेंट जे आहे इथे काय झाली, स्टॉप झाली, परंतु लाईन ही दोन्ही बाजूला ॲरो असतात, म्हणजे अशा प्रकारे हे ॲरो असतात, म्हणजे जे काय इकडे सुद्धा इन्क्रीज होऊ शकते आणि इकडे सुद्धा इन्क्रीज होऊ शकते. याला आपण पॉइंट नाव देऊ सी आणि याला देऊ डी. आता ही झाली आपली लाईन, ही काय झाली आपली लाईन झाली. बघा लाईन सेगमेंट ही आता याच्या समोर जाऊ शकत नाही, परंतु हे दोन्ही बाजूला याला ॲरो दिलेले आहेत, हे दोन्ही बाजूला समोर जाऊ शकते, याला म्हणतो आपण लाईन्स. ठीक आहे, हे झाले आपल्या पॉइंट्स. त्यानंतर बघा लाईन सेगमेंट, लाईन सेगमेंट आपण पॉइंट दिलेले होते दोन, त्यांना काय घेतलं, जोडून घेतलं, तयार झाले लाईन सेगमेंट, बरोबर. त्यानंतर आपण लाईन्स काढले, बरोबर. त्यानंतर बघा आता लाईन आणि लाईन सेगमेंट मध्ये फरक काय सांगितला, तर लाईन सेगमेंट हे इन्क्रीज होऊ शकत नाही, याच्या समोर येऊ शकत नाही. तर एफ सुद्धा पॉईंट तिकडे इन्क्रीज होऊ शकते का, तर नाही होणार, बरोबर. हे त्याचे एंड पॉईंट आहे, हे काय त्याचे एंड पॉईंट, म्हणजे याला आपण काय म्हणू शकतो एंड पॉईंट, याला काय म्हणतो आपण एंड पॉईंट, बरोबर. तर बघा हे जे आहे, हे जे लाईन आहे इथं काय ॲरो, म्हणजेच आपल्याला जर याला इन्क्रीज करायची असली तर याला आपण काय करू शकतो, अशी इन्क्रीज करू शकतो, दोन्ही बाजूला ते काय होणार आहे, इन्क्रीज होऊ शकते, त्याला म्हणायचं लाईन्स, बरोबर. हा जो बेसिक फरक आहे हा लाईन सेगमेंट आणि लाईन्स मध्ये. त्यानंतर रेज, समोरचा जो मुद्दा दिलेला आहे आपल्याला तो काय आहे रेज. आता रेज कशाला म्हणायचं, तर बघा लक्ष द्या, आता आपण रेज कशाला म्हणू, तर बघा रेज, आता रेज कशाला म्हणायचं, तर बघा आता एका साईडला काय असतो पॉइंट, असं समजू की एक पॉइंट दिलेला आपल्याला, एक दिलेला आपल्याला पॉइंट बघा, आणि या पॉइंट मधून आपण काय केली, इकडे लाईन काढली अशी, आणि इथं काय आहे ॲरो आहे, बरोबर. याला आपण नाव देऊ काहीतरी, ठीक आहे. तर बघा आपण याला नाव देऊ ओ आणि इथं देऊ ए. तर बघा हा ओ ए जो आहे हा काय झाला आपला रे आहे, म्हणजेच काय तर रे हा एका साईडनं इन्क्रीज होतो, परंतु इथे काय दिलेला एंड पॉइंट दिलेला आहे, हा एंड पॉइंट आहे आपला, म्हणजेच हा याच्या समोर जाऊ शकत नाही. परंतु ही बाजू जी आहे, हे जे लाईन जिथे रे आहे, जिथे ॲरो आहे, ती बाजू काय होते आपली समोर जाऊ शकते. म्हणजे याचा जर आपल्याला इथे इन्क्रीज करायचा असला अशा पद्धतीने तर तो इन्क्रीज होऊ शकतो, त्याला आपण म्हणतो रे. आता बघा आता हा ओ ए, आता बघा हा ओ ए जो र रे दिलेला आहे, बघा हा ओ ए हा जो आपल्याला रे दिलेला आहे, या रेला आपण ए ओ अशा पद्धतीने सुद्धा वाचू शकतो, रीड करू शकतो. तर बघा याला लिहू शकतो आपण रे ओ ए आणि त्यालाच रे ए ओ अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, रायटिंग सुद्धा करू शकतो. त्यानंतर तर बघा आपल्याला त्यानंतर दिला आहे प्लेन्स. मग प्लेन्स म्हणजे काय, तर एक फ्लॅट सरफेस असलेला घटक, त्याला आपण काय म्हणतो, एक फ्लॅट सरफेस, बरोबर. मग प्लेन्स म्हणजे काय, तर एक फ्लॅट सरफेस, त्याला आपण म्हणतो प्लेन्स. उदाहरणार्थ आपल्याला जे डेस्क बेंच असतात आपल्या स्कूलमध्ये त्याच्या वरचा जो भाग असतो तो असतो आपला प्लेन्स. त्यानंतर बघा आपल्याला दिलेला आहे पॅरलल लाईन्स. कोणता मुद्दा दिलेला आहे, पॅरलल लाईन्स. मग आता पॅरलल लाईन्स कशाला म्हणायचं, तर बघा इकडे लक्ष द्या, आपण पॅरलल पॅरलल लाईन्स. आता बघा पॅरलल लाईन्स, मग पॅरलल लाईन्स म्हणजे काय, तर यालाच मराठीत म्हणतात समांतर रेषा, बरोबर. तर बघा आता अशी एक लाईन घेऊ, या लाईनला नाव देऊ आपण ए आणि याला नाव देऊ बी. बघा आपल्याकडे लाईन आहे ए बी, सेम वरच्या लाईन सारखीच खालची लाईन. बघा इथे एक लाईन काढली, या लाईनला नाव देऊ आपण सी आणि याला नाव देऊ आपण डी. बघा ए लाईन ए बी आणि लाईन सी डी दोन्ही पण लाईन आहेत, परंतु पॅरलल लाईन म्हणजेच काय, तर lines which do not intersect to each other, म्हणजेच अशा लाईन की ज्या एकामेकाला कधीही जोडणार नाहीत, अशा लाईनला आपण काय म्हणतो, पॅरलल लाईन्स. म्हणजेच the lines which do not intersect, intersect म्हणजे जोडणे, आणि त्या एकामेकाला जोडणार नाही, कधीही त्या एकामेकाला भेटणार नाहीत. उदाहरणार्थ आपले डोळे हे एक समान आहेत, परंतु एकामेकाला भेटतात का, तर नाही. मग अशाच पद्धतीने आपण लाईन्स म्हणजे लाईन्स, उदाहरणार्थ रेल्वेचे रूळ, आता रेल्वेचे जे ट्रॅक असते रेल्वेचा तो बघा एकामेकाला कधीही भेटत नाही, ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या ज्या लाईन्स असतात त्याला आपण म्हणतो पॅरलल लाईन्स. बघा आपल्याला डेफिनेशन दिलेली आहे, lines which lie in the same plane. बघा एकाच प्लेनवर असलेल्या लाईन परंतु which do not intersect to each other, त्या कधीही एकामेकाला भेटणार नाही, तर त्यांना आपण म्हणतो पॅरलल लाईन. ज्या कधी एकामेकाला मिळणार नाही, भेटणार नाही, त्यांना आपण म्हणतो काय म्हणतो, पॅरलल लाईन्स. तर बघा आपण काय काय शिकलो रे, लक्ष द्या. सर्वप्रथम आपण बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री या चॅप्टरमध्ये आपण काय काय शिकलो बघा. सर्वप्रथम आपण पॉईंट शिकलो. काय शिकलो, पॉइंट्स. या पॉइंट्सला जर मराठीत बोलायचं म्हटलं तर मराठीत आपण याला म्हणतो बिंदू. काय म्हणतो, बिंदू. याला आपण काय म्हणतो, बिंदू. मग आता बघा हा ए डी झेड हे काय आहेत आपले पॉइंट्स आहेत, बरोबर. त्यानंतर आपला मुद्दा आला लाईन सेगमेंट अँड लाईन्स. आता बघा आपण लाईन सेगमेंट काढली, ठीक आहे. त्यानंतर आपण लाईन सुद्धा बघितली, काय बघितली, लाईन सुद्धा बघितली. आणि त्यानंतर आपला जो नेक्स्ट पार्ट होता तो काय होता बघा. त्यानंतर आपला जो नेक्स्ट दिलेला होता, नेक्स्ट आपला रेज, बरोबर. मग रेज आपण काय लिहिलं, एका इकडून एंड पॉईंट असते, एका साईडने काय असतो, ॲरो असतो, म्हणजे इन्क्रीज होता येते किंवा इन्क्रीज करता येते. तर बघा ओ ए हा काय झाला आपला रे. तर बघा रे ओ ए आणि रे ए ओ दोन्ही पद्धतीने आपण त्याला रीड करू शकतो. त्यानंतर आपल्याला दिला पॅरलल लाईन्स मुद्दा होता. त्या पॅरलल लाईन्सच्या आणि रेच्या मध्ये आपल्याला जो दिलेला आहे तो आहे प्लेन्स. मग प्लेन्स म्हणजे फ्लॅट सरफेस असलेला एरिया, बरोबर. त्यानंतर आपल्याला पॅरलल लाईन्स, मग पॅरलल लाईन्स म्हणजे काय, आता दोन समांतर रेषा, the lines lies in in the म्हणजे एकाच पॅरलल लाईन्स. मग पॅरलल लाईन्स म्हणजेच काय, तर ज्या लाईन्स एकामेकाला कधीही भेटत नाहीत, which do not intersect to each other, अशा लाईनला आपण काय म्हणतो, पॅरलल लाईन्स. तर बघा आजचे लेक्चर आपण इथंच थांबवत आहोत. यानंतर आपण प्रॅक्टिस सेट वन बघणार आहोत.